Hello, good morning parents and my dear student. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी बोलण्याची कटकट झाली बंद. कशी बरं? इथं पहा की लहान मुलांसोबत ही इंग्लिश वाक्य बोला. तुमच्या मुलांना इंग्रजी आली समजा, ते इंग्रजी बोलणारच. पहा, मग आपल्याला काय करायचं मित्रांनो, की आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि शेवटी तुम्हाला याच्यानंतर हे मी जे इंग्रजीतून वाक्य मराठीतून वाक्य लिहिलेत का, नंतर मी इंग्रजीमध्ये त्याचं तुम्हाला वाक्य लिहून देणार आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि ते आपल्या मुलासोबत बोला. बघा, तुम्ही हे करू शकता म्हणजे काय होईल? You can do it, म्हणजे तुम्ही हे करू शकता. You can do it, तुम्ही हे करू शकता. पहा, दुसरं वाक्य आहे, मला तुझं नाव माहीत आहे. I know your name. I know your name. किती सोपं आहे बघा बरं. हे तुम्हाला आपल्या मुलासोबत बोलायचं आहे. वाक्य बोला. Practice, practice makes man perfect. पुढे पहा, माझा तुझ्यावर विश्वास आहे म्हणजे काय म्हणसाल? I believe you. I believe you म्हणजे माझा तुझ्यावर विश्वास आहे. पुढे पहा, मला सर्दी झाली. हा, मला सर्दी झाली आहे मग काय म्हणाल तुम्ही? I cough a cold. CAUGHT, cough म्हणजे काय? सर्दी, खोकला आहे का नाही? बरोबर. ती काय म्हणाली? बघा, एखादी मुलगी आपल्याला म्हणते ना, ती काय म्हणाली विचारायचं, अरे बाबा तुझी आई काय म्हणाली किंवा ती एखादी मुलगी तुला काय म्हणाली, तर काय म्हणसाल त्याला? काय बोलशील? What did she say? What did she say? जर एखादा मुलगा म्हणाला काय म्हणसाल तर मग what did he say? तो जर काय म्हणा असं नाही तर तो काय म्हणाला, तर इथं काय येईल? What did he say असं आपल्याला बोलायचं आहे. नंतर त्यांच्यात भांडण झाले. अरे बापरे, त्यांच्यात भांडण झाले तर कसं बोलणार सर? They quarrel. पहा, दे, लक्षात ठेवा, हे लिहिताना मित्रांनो याचे स्पेलिंग आहेत ना आपल्याला बरोबर आले पाहिजे. बरोबर आहे.
स्पेलिंग बरोबर, QUARRELLED, quarrel म्हणजे भांडण. आता पहा, आम्ही खूप चाललो. आता पहा, लहान मुलं काय म्हणतात? आम्ही सहलीला गेलो का, लय चाललो सर, आता पाय दुखायचं. मग काय म्हणणार तुम्ही? वी. वी म्हणजे काय? वी म्हणजे आम्ही. आणि काय? Walk a lot. We walk a lot. आम्ही खूप चाललो. ते खूप महाग आहे. ते खूप महाग आहे म्हणजे काय? एक्सपेन्सिव्ह. एक्सपेन्सिव्ह म्हणजे काय? महाग. कोणतं एखादी वस्तू आपण बाजारात जातो ना, तर घेत असताना म्हणतो, बाबा ते लय महाग आहे, घ्यावं का नाही? मग कसं म्हणणार ते sir? How to speak in English सांगा. It's too expensive. It's too expensive. It's too expensive. Expensive म्हणजे महाग, हे लक्षात ठेवा, एक्सपेन्सिव्ह. आता पुढचं आहे, माझे पाकिट हरवले आहे. आता काय म्हणाल तुम्ही? I lost my wallet, आहे का नाही? बरोबर आहे. I have lost my wallet. I have lost my wallet. बरोबर आहे. आता पहा, मला टीव्ही बघायला आवडते. पहा, मला टीव्ही बघायला आवडते, मग काय होईल इथे या ठिकाणी? एखादा किंवा मला मूव्ही म्हणजे मला चित्रपट बघायला आवडते. इथं लिहिलंय मी मला टीव्ही बघायला आवडते. मग इथं हे वाक्य लिहिताना मित्रांनो काय बोलणार तुम्ही याला? सांगा, कोणी सांगू शकतं की इथं तुम्ही सांगितलं असेल, बरोबर आहे, पण ऐका, I love to watch TV. I love to watch TV. आता पहा, मला कंटाळा आलाय. मला कंटाळा बोललं, एखादं काम केलं मला कंटाळा येते का नाही? तसं मला कंटाळा आलाय, मग काय म्हणसाल तुम्ही sir? I am bored. I am bored.
बरोबर आहे. I am bored. आता पहा, BORED, bored म्हणजे काय मित्रांनो? बोर्ड म्हणजे काय? बोर्ड म्हणजे कंटाळा. आता मी तुझ्या घरी येईन. मी तुझ्या घरी येईन. अभ्यास करता मुलं पहा, गटामध्ये बसले ना, तर गटात बसल्यानंतर काय करतात ते? म्हणतात असं, अरे बाळा, आता मी काय करतो, अभ्यास करायला तुझ्या घरी येतो. मग कसं बोलणार? I will come to your home. I will come to your house. मी तुझ्या घरी येईन. आता पहा, चला बाहेर जाऊया. काय म्हणसाल तुम्ही? चला बरं बाहेर जाऊ, आपण अभ्यास करू करून थकलो सगळे, आता काय करू आपण, बाहेर जाऊया. मग लिहिणार कसं? Let's go out. Let's go out. चला बाहेर जाऊया. आता पुढे, मला जायचं आहे. आता एखादा विद्यार्थी काय होते, गटामध्ये बसला, अभ्यास करला, ते म्हणतो मला जायचं, आता मी घरी जातो. काय म्हणणार ते? I need to go. I need to go. मला जायचं आहे किंवा मला जायची गरज आहे. आता मला उशीर होत आहे. शाळेत जायला बोलून म्हणतात, सर, मम्मी, आता मला उशीर होत आहे. मग ते बोलणार का sir? I am getting late. I am getting late. हे पहा, तो मुंबईला गेला आहे. एक विद्यार्थी समजा माझा अंकल असेल, कोणी मुलगा असेल एखादा, तो मुंबईला गेला. He has gone to Mumbai. He has gone to Mumbai. अशा प्रकारे पालकांनो, आपल्या मुलांसोबत इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करा. 100% तुमच्या मुलाची इंग्रजी सुधारणार आहे. Thank you for watching. धन्यवाद.